नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निरोगी आयुष्याच्या आरोग्याच्या या खास सत्रात. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या चालण्याचे किती अनमोल फायदे आहेत आणि ते तुमच्या जीवनात कसे बदल घडवू शकतात. सकाळी चालणे हे शरीरासाठी आणि मनासाठी अनेक फायदे देणारे आहे. यामुळे तुमच्या आरोग्याला खूप चांगले फायदे होतात. चला तर सुरू करूया. एक. हृदयासाठी चांगले. सकाळी चालण्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. नियमित चालण्यामुळे हृदयाच्या रक्तप्रवाहाचा गती सुधारतो आणि हृदयाचे कार्य प्रभावीपणे चालते. यामुळे हाय ब्लड प्रेशर कमी होऊ शकतो. दोन. वजन नियंत्रण. सकाळी चालल्याने कॅलोरी जाळली जाते, जे वजन कमी करण्यास मदत करतो. वजन कमी करण्यासाठी योग्य आहारासोबत चालणे एक प्रभावी पद्धत आहे. तीन. मानसिक आरोग्य. सकाळी चालण्याने मानसिक ताण कमी होतो आणि मूड सुधारतो. सूर्याच्या प्रकाशामुळे शरीरात व्हिटॅमिन डी चा स्तर वाढतो, जो डिप्रेशन आणि चिंता कमी करण्यात मदत करतो. चार. शरीराची लवचिकता आणि ताकद. चालल्यामुळे शरीराच्या स्नायूंना व्यायाम मिळतो आणि हाडांची मजबूती वाढते. यामुळे लवचिकता सुधारते आणि शरीराच्या गतीला चालना मिळते. पाच. पचनास मदत. सकाळी चालणे पचनसंस्थेसाठी लाभकारी आहे. यामुळे पचनप्रणाली सुरळीत काम करते आणि अन्न नीट पचते. सहा. स्मरणशक्ती आणि मानसिक कार्यक्षमता सुधारते. सकाळी चालल्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे मेंदूला अधिक ऑक्सिजन आणि पोषण मिळते. यामुळे तुमची स्मरणशक्ती आणि मानसिक कार्यक्षमता सुधारते. सात. झोपेची गुणवत्ता सुधारते. चालल्यामुळे शारीरिक थकवा होतो, ज्यामुळे रात्री चांगली आणि गाढ झोप लागते. यामुळे शरीराची पुनर्रचना होते. आठ. इम्यून सिस्टीम मजबूत करणे. सकाळी चालल्याने इम्यून सिस्टीमला चालना मिळते. यामुळे शरीर विविध संक्रमणांचा सामना अधिक चांगल्या प्रकारे करू शकते.
नऊ. रक्तदाब नियंत्रण. सकाळी चालल्याने शरीरातील रक्तदाब नियंत्रणात राहतो. हाय ब्लड प्रेशर असलेल्या लोकांसाठी हलकी चाल हे एक उत्तम उपाय ठरू शकते. नियमित चालल्याने रक्तदाब कमालीचा स्थिर राहतो. दहा. मधुमेह नियंत्रण. सकाळी चालण्यामुळे शरीरातील इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते. हे मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. चालल्याने रक्तातील शर्करा स्तर कमी होतो आणि त्यामुळे मधुमेहाच्या रिस्कमध्ये घट होऊ शकते. अकरा. संवेदनशीलता वाढवणे. सकाळी चालण्यामुळे आपल्या शरीरात एंडोर्फिन्स, हॅपी हॉर्मोन्स चे प्रमाण वाढते, ज्यामुळे तुमची मानसिक आणि शारीरिक संवेदनशीलता वाढते. यामुळे संपूर्ण दिवसाची ऊर्जा आणि उत्साह टिकून राहतो. बारा. स्मार्ट पाचन क्रिया. सकाळी चालणे पचन क्रियेसाठी चांगले आहे, विशेषतः जे लोक खूप जड जेवण घेतात. हलकी चाल पचन प्रक्रियेला उत्तेजना देते, जे अन्नाच्या गतीला सुरळीत करते. तेरा. मणक्याचे आरोग्य. सकाळी चालताना आपल्या शरीराची मुद्राही सुधारते. योग्य पद्धतीने चालल्याने मणक्याच्या दुखण्यामध्येही आराम मिळू शकतो. विशेषतः डेस्क जॉब करणाऱ्यांसाठी ह्याचा प्रभावी उपयोग होऊ शकतो. चौदा. कंकाल आणि जोडांचे आरोग्य. सकाळी चालल्यामुळे हड्ड्या आणि सांध्यांची मजबूती सुधारते. चालणे हे वजनाच्या प्रमाणात शरीराला हलवते, ज्यामुळे हड्ड्या जास्त ताकदवान होतात आणि सांधेदुखी कमी होऊ शकते. पंधरा. ताजेतवाने शरीर. सकाळी चालल्याने शरीर ताजेतवाने राहते आणि दिवसाची सुरुवात एकदा सकारात्मक होईल. चालण्यामुळे शरीरात ऊर्जा पातळी वाढते आणि कामाची गती सुधारते. सोळा. सामाजिक फायदा. सकाळच्या चालीसाठी मित्र किंवा कुटुंबियांसोबत जाता येते. हे सामाजिक संवाद वाढवते आणि मानसिक स्वास्थ्यासाठी फायदेशीर ठरते. चालताना गप्पा मारणे किंवा चांगली हवा श्वासात घेत राहणे मनाला शांततेचा अनुभव देते.
सतरा. लंबी जीवनशैली. सकाळी चालण्यामुळे दीर्घकालीन आरोग्य फायदे होतात, जे आपल्याला दीर्घकाळ सक्रिय ठेवण्यास मदत करतात. हे तुमच्या जीवनास अधिक स्वस्थ आणि खुशहाल बनवते. अठरा. प्राकृतिक सौंदर्याचा अनुभव. सकाळी चालताना निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला मिळते. स्वच्छ हवेचा श्वास घेत हरित आवरणाच्या दरम्यान चालण्यामुळे मानसिक ताजेपण आणि आनंद मिळतो. एकोणीस. आत्मविश्वास वाढवणे. सकाळी चालल्यानंतर दिवसाची सुरुवात उत्साही होते आणि तुमच्यात आत्मविश्वास देखील वाढतो. तुम्ही शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सामर्थ्यवान बनता. वीस. हॉर्मोनल संतुलन. सकाळी चालल्यामुळे शरीरातील विविध हॉर्मोन्सचा संतुलन राखला जातो, विशेषतः स्ट्रेस हॉर्मोन कोर्टिसोल. यामुळे तुम्हाला तणावाचे व्यवस्थापन सुलभ होते. एकवीस. स्वस्थ त्वचा. सकाळी चालल्याने रक्तप्रवाह सुधारतो, जो त्वचेच्या कोशिकांना आवश्यक पोषण प्रदान करतो. यामुळे तुमची त्वचा ताजीतवानी आणि चमकदार दिसते. नियमित चालण्यामुळे चेहऱ्यावरील विषारी पदार्थ बाहेर पडतात, जे तुमच्या त्वचेवर चांगले परिणाम दर्शवतात. बावीस. शारीरिक चपळता वाढवणे. सकाळी चालल्याने तुमची शारीरिक चपळता आणि संतुलन सुधारते. चालताना तुमचे शरीर विविध पद्धतींनी गती घेते, ज्यामुळे तुमच्या स्नायूंना उत्तेजना मिळते आणि शरीर अधिक लवचिक बनते. तेवीस. ऑक्सिजन अधिक प्रमाणात मिळवणे. सकाळच्या ताज्या वायात चालल्याने शरीराला अधिक ऑक्सिजन मिळतो, जो शारीरिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आवश्यक असतो. यामुळे शारीरिक क्षमता वाढते आणि दैनंदिन कामे सुसंवादाने केली जातात. चोवीस. योग्य नाडी आणि श्वासाचे नियंत्रण. चालताना श्वास आणि नाडीचे नियंत्रण साधता येते. विशेषतः ते लोक ज्यांना श्वसनासंबंधी समस्या आहे, त्यांच्यासाठी चालणे एक चांगला व्यायाम आहे. हे श्वासात स्थिरता आणते.
पंचवीस. चिंतेचे व्यवस्थापन. सकाळच्या चालण्यामुळे शरीरात एंडोर्फिन्स, प्राकृतिक आनंद हॉर्मोन, वाढतात, जे चिंता आणि तणावावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. चालताना जो मानसिक शांततेचा अनुभव मिळतो, तो थोडक्यात एक मेडिटेशन सारखा असतो. सव्वीस. दृष्टीला फायदे. निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेत चालणे तुमच्या दृष्टीसाठी देखील फायदेशीर आहे. सूर्याच्या प्रकाशात चालल्यामुळे डोळ्यांना आवश्यक व्हिटॅमिन डी मिळतो आणि तुम्ही बाह्य जगाशी जास्त कनेक्ट होऊ शकता. सत्तावीस. इन्फेक्शन्सपासून बचाव. सकाळी चालल्यामुळे तुमचे इम्यून सिस्टीम सुदृढ होईल. विशेषतः तुम्ही बाहेर खुले वातावरणात चालता तर हवा शुद्ध आणि ताज्या सूक्ष्मजीवांपासून मुक्त असते, जे तुमच्या शरीराला संक्रमणापासून सुरक्षित ठेवते. अठ्ठावीस. सामाजिक आणि मानसिक संतुलन. सकाळच्या चालीमुळे निसर्गाशी संबंध वाढतो, जे मानसिक संतुलन साधण्यात मदत करते. अनेक लोक मित्र, कुटुंबीय किंवा सहलीला एकत्र यायला चालण्याची वेळ ठरवतात, ज्यामुळे सामाजिक संपर्क जास्त मजबूत होतो. एकोणतीस. हॉर्मोनल संतुलन. सकाळी चालल्याने आपल्या शरीरातील हॉर्मोन्स संतुलित होतात. विशेषतः महिला लोकांसाठी ह्याचा फायदा असतो. हॉर्मोनल चेंजेसमुळे होणारी मानसिक गोंधळ कमी होतो. तीस. अवयवांची कार्यक्षमता सुधारते. चालण्यामुळे तुमच्या अवयवांचे कार्य सुरळीत होते. ह्यामुळे शरीरातील अंतर्गत प्रक्रिया प्रभावीपणे चालतात, जसे पचन, श्वासप्रणाली, हृदयाची गती इत्यादी सर्व सुधारतात. एकतीस. लठ्ठपणावर नियंत्रण. सकाळी चालल्यामुळे लठ्ठपण कमी होण्यास मदत मिळते. चालणे एक हलका व्यायाम असल्याने यामुळे हाडांचे आणि स्नायूंचे काम सुधारते आणि शरीरातील चरबी कमी होते. बत्तीस. दिवसभराची ऊर्जा. सकाळी चालल्यानंतर तुम्ही दिवसभर ताजेतवानी आणि ऊर्जावान वाटता. चालल्यामुळे शरीरात प्राचीन ऊर्जा संचारते, जी तुमच्या मानसिक आणि शारीरिक कार्यक्षमतेला सुधारते.
तेहतीस. रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करणे. सकाळी चालण्यामुळे खराब कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि चांगला कोलेस्ट्रॉल वाढतो. ह्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाबही नियंत्रणात राहतो. चौतीस. स्मार्ट निर्णय घेण्याची क्षमता. सकाळच्या वेळेतील हलक्या व्यायामामुळे तुमच्या मनाची धारणा सुधारते. नियमित चालल्यामुळे आपले विचार अधिक स्पष्ट आणि केंद्रित राहतात, ज्यामुळे तुम्ही अधिक स्मार्ट निर्णय घेऊ शकता. पस्तीस. सक्रिय जीवनशैली. सकाळी चालणे ह्यामुळे एक सक्रिय जीवनशैली तयार होते. एखाद्या दैनंदिन व्यायामाची सुरुवात हलक्या पावलांनी होऊ शकते आणि पुढे जाऊन तुमच्या शारीरिक आरोग्याला सुधारणा मिळते. संपूर्णपणे सकाळच्या वॉकचे फायदे अनेक आहेत. केवळ शारीरिकच नाही तर मानसिक दृष्टिकोनातून देखील ते महत्त्वाचे आहे. एक साधी पण प्रभावी सवय आपल्या जीवनात बदल घडवू शकते. तुम्हीही आता सकाळी चालायला सुरुवात करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. आशा आहे की आजचा व्हिडिओ आपल्याला प्रेरणा देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच नवा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आपल्या निरोगी आयुष्याच्या प्रवासात आम्ही तुमच्यासोबत राहू. धन्यवाद.